मित्रांनो धोंडबा हसायला हो जय शिवराय मित्रांनो मित्रांनो आज करायचे हदीला ड्रिचिंग या चला तर तुम्हाला दाखवतो आज कोणत्या औषध ट्रिचिंग करायला ते तर हे आहे ठण्सअप हळदीला पाजवायचं आता तर तीन पंप चालू आहेत हळदीचं ठण्सअप कॉफी हे आहे बघा वर खाचा पुडा आणि बाकीचे डबे नेले वाढायला मला माल कारण तुम्हाला दाखवत होत नाही तर हे पंप कोरड्या आज भरलेला नाही आहे ना आणि हे दोन भरलेले आहेत रेडी आणि हे ठणसप हळदीला ठणसप पाजवा लागते नाही आता चालू आहे याच्यात एक बकेट पाणी टाक ना काही डबल मग करूच ना मी फक्त व्हिडिओ बनवा येतो याच्यासोबत ये जराशी निमताला पंप घ्यायचा मालकाने व्हिडिओ घेतलेला आहे आमचा कवा येते व्हॉट्सअपला आता आल्यावर आपण एडिटिंग करू या संध्याकाळचं तर मग असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा फा असे असे आमचे मित्र हसायला लागली <laughs> पा त्याचं अंग किती भरलं नाही कलेक्टर आला तरी पंप घ्यायला होतो मी असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सरप्राईज करा सबस्क्राईब अजून काय नाही हां सॉरी पंप कमी पंप कमी भरा बच्चे की घ्या जाणलो गे बुद्धा भरलं पंपरून पंप <laughs> अरे मित्रांनो हसायला गला मित्रांनो कसे उतरून घेतात त्यानं घेतला त्याचा त्याला बघा मित्रांनो बघा मित्रांनो बघा हसण्या हसण्यात पंप पाडून टाकशील बरं मग आपला पंप बघा ड्रेचिंग कशी वारी गाणे बंद करणार मी कॉपीराईट देईल ना मी याच्यावर आधी युट्यूब म्हणून युट्यूब म्हणून आलो मग चायला पाणी पण या बरोबर ड्रेचिंग पाण्यातच करायला लागते म्हणून आपल्याला का माहीत नाही पहिलाच पंप म्हणजे पहिली वेळेसच होईल ड्रेचिंग करणं